लोकांनी तो मुंब्रा उचलून त्याला बदनाम केलं. मग तिथे कळवा नावाचं मोठं शहर आहे.
बदनाम केलं.
नाही, अण्णा हजारांबद्दल माझ्या मनात आहेच की
बर.
ते भूमिका ठरवून घेतात. त्याच्यामुळे थोडी मी आहे, मी 9.5 वर्ष ते कुठे होते हा प्रश्न विचारणं काय चुकीचं आहे? जेवणाला साजूक तुपाच्या पुऱ्या, काळी डाळ, असं सगळं मस्त सागर संगीत जेवण, अशी आंदोलन असतात काय?
जितेंद्र आव्हाड हे एक पुरोगामी चेहरा म्हणून महाराष्ट्रात पुढे आलेले आहेत. पण पुरोगामीपणा कधी कधी असं होतं की जितेंद्र आव्हाड हे मुस्लिम अनुयायी करतात असा अनेकांचा आक्षेप असतो.
अहो, सगळ्यांचा आक्षेप विचारात घ्यायला आपल्याला वेळ तरी असला पाहिजे ना.
आणि नाही नाही, त्याचं तुम्ही जरी उत्तर म्हणजे असं जरी प्रश्न टोलवला तरी तुम्ही केवळ मतदारसंघाचा विचार करताय की याच्या पाठीमागे राजकीय पण तुमचं काही?
माझ्याकडे जवळजवळ 60% हिंदू आहेत मतदार.
अच्छा.
माझ्या मतदारसंघाला उगाच तुम्ही पत्रकार बदनाम करता, मुंब्रा मुंब्रा मुंब्रा, त्याच्यात एक कळवा नावाचा मोठा भाग आहे आणि सगळे सुशिक्षित मतदार आहेत, विभिन्न जाती जमातींचे आहेत, उत्तर भारतीय आहेत.
बर. बर. अच्छा.
मुंब्र्यामध्ये सुद्धा एक साधारण 2-3 वॉर्ड हे हिंदू डॉमिनेटेड आहे. तेव्हा कारण नसताना ते हे आहे की नाही नाही ते मुसलमानांचं मतदार, मुसलमानांचा मतदार, अजिबात नाही.
ओके.
हे एक्सप्लेनेशन द्यायला मी काय बांधील नाही कोणाला, पण तुम्ही माझे मित्र आहात म्हणून मी तुम्हाला हे सगळं एक्सप्लेन करून सांगतो.
अच्छा.
लोकांनी तो मुंब्रा उचलून त्याला बदनाम केलं. मग तिथे कळवा नावाचं मोठं शहर आहे,
बदनाम केलं. ओके.
म्हणजे स्वातंत्र्य सैनिकांची पार्श्वभूमी असलेलं गाव आहे ते.
अच्छा.
म्हणजे ज्या बाईनी येरवडा तुरुंगात आपल्या मुलाला जन्म दिला, प्रेग्नंट असताना ती बाई ठाणे तहसीलदार कार्यालयावरती तिरंगा घेऊन धावली की तिरंगा फडकवायचा, तेव्हा पोलिसांनी तिला पकडलं. तेव्हा त्या प्रेग्नंट होत्या, त्यांनी त्यांच्या बाळाला जन्म दिला येरवडा जेलमध्ये आणि त्या बाळाचं सगळ्या कैद्यांनी मिळून नाव ठेवलं भारत.
अच्छा.
असा इतिहास आहे त्या कळव्याचा.
इतिहास आहे कळव्याचा. ओके. आणि तुम्ही वादही ओढून घेता आणि तो आता रिसेंट वाद तुम्ही ओढून घेतला तो अण्णा हजारेंबद्दलचा की
मला वाटतं मला तो ते वाद चिकटतात येऊन माझ्याकडे. नाही, अण्णा हजारांबद्दल माझ्या मनात आहेच की
बर बर.
ते भूमिका ठरवून घेतात.
बर.
निपक्षपातीपणाने भूमिका घेणं हे कुठल्याही सामाजिक कार्यकर्त्याचं प्रमुख हे असलं पाहिजे.
बर.
त्याच्यामुळे थोडी मी आहे, मी 9.5 वर्ष ते कुठे होते हा प्रश्न विचारणं काय चुकीचं आहे?
त्यांच्यामुळे देशाचं वाटोळ झालं, हा शोध कसा काय लागला? पण
त्याच्यानंतरच सगळं झालं ना. जी काय त्यांनी 3 वर्ष, ती काय 4 वर्ष काँग्रेसच्या राज्यामध्ये जे काय केलं, म्हणजे मला काँग्रेसचंही कधी कधी आश्चर्य वाटतं की एवढं महत्त्व द्यायचं कारणच काय होतं. म्हणजे प्रणब कुमार मुखर्जींसारख्या सर्वश्रेष्ठ काँग्रेसजनाला त्यांना आणण्यासाठी विमानतळावर पाठवायची गरजच काय होती? It was a pre planned
so called movement,
pre planned movement, well planned movement.
तुम्हाला ते
म्हणजे तुम्हाला जेवणाला साजूक तुपाच्या पुऱ्या, काळी डाळ, असं सगळं मस्त सागर संगीत जेवण, अशी आंदोलन असतात काय?
त्यांनी तुम्हाला 100 कोटी नोटीस पाठवायचा इशारा दिला आहे.
पाठवू द्या ना, त्याच्यात काय.
बट.
असं आबरू नुकसानी बिकसानीच्या दाव्याला घाबरायला लागलो तर राजकारणात पळून जावं लागेल.